MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
मान तालुक्यातील रांजणी येथे झालेल्या एका विशेष बैठकीमध्ये भाजपाचे युवा नेते विक्रम शिवाजी दोलताडे यांची सरपंचपदी निवड झाली. त्यांच्या निवडीबद्दल ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे, सिद्धनाथ पतसंस्थेच्या संचालिका सौ सोनिया गोरे आणि म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी आणि कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी मार्डी जिल्हा परिषद गटाचे भाजप नेते आणि ममता उद्योग समूहाचे सर्वेसर्वा नानासाहेब दोलताडे, ग्रामपंचायत सदस्य अश्विनी संजय जाधव, अमोल कांबळे, नागराबाई ढवळे, सुरवंता रुपनवर, तानाजी दोलताडे, शिवाजी दोलताडे, दत्ता ढवळे, कसलिंग ढवळे, संजय जाधव, शिंगू दोलताडे, रामहरी होनमाणे, शिवाजी दोलताडे, बालाजी जगदाळे, डॉक्टर राहुल दोलताडे, महादेव दोलताडे मेंबर, महादेव कोकरे, संतोष दोलताडे, शिवाजी दोलताडे, दिलीप एकनाथ दोलताडे, अशोक दोलताडे आदी मान्यवर उपस्थित होते. रांजणी ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी निवड झाल्याबद्दल नवनिर्वाचित सरपंच विक्रम दोलताडे म्हणाले की, ग्रामविकासाला प्राधान्य देत सर्व ग्रामस्थांचा विश्वास जपत पारदर्शक कारभार करणारे, प्रत्येक सामान्य नागरिकांचा सहभाग घेऊन रांजणी ग्रामपंचायत आदर्श बनवणं हेच ध्येय असेल. मार्डी गटाचे भाजप युवा नेते आणि ममता उद्योग समूहाचे सर्वेसर्वा नानासाहेब दोलताडे यांनी समाधान व्यक्त करताना सांगितले की, विक्रम दोलताडे यांची सरपंचपदी झालेली निवड ही रांजणीसाठी विकासाचे नवे पर्व ठरणार आहे. युवा नेतृत्वाच्या माध्यमातून गावात पायाभूत सुविधा, शिक्षण आणि रोजगार या क्षेत्रात सकारात्मक बदल घडवले जातील. या निवडीबद्दल ग्रामस्थांनी उत्स्फूर्त आनंद व्यक्त केला असून रांजणी ग्रामपंचायत नवे युग सुरू होईल असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.